बदलापूर शहरात स्वर्गीय जगन्नाथ स्मृतिचषक आयोजित करण्यात आलाय. दोन फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारीपर्यंत दिवस रात्र क्रिकेटचे सामने रंगणार आहेत. मयूर ग्रुप आणि बदलापूर ग्रामीण क्रिकेट असोसिएशन वांगणी यांच्या संयुक्त विद्यमानं चषकाचं आयोजन करण्यात आलंय. उद्योजक मयूर जगन्नाथ पिसेकर आणि प्रतीक जगन्नाथ पिसेकर यांच्या माध्यमातून मागील काही वर्षांपासून या क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात येत आहे. यंदा आयोजित केलेल्या सामन्यात लाखो रुपयांचं अनेक बक्षीस यासोबतच दुचाकी, सायकल यांसह इतर आकर्षक बक्षिसं खेळाडूंना देण्यात येणार आहेत. सोनिवली परिसरातील जगन्नाथ क्रीडा संकुलावर या स्पर्धा पार पडणार आहेत. स्पर्धेचं आयोजन उत्कृष्ट प्रकारे करण्यात आलं असून दहा दिवस क्रिकेट सामने पाहण्यासाठी येणाऱ्या प्रेक्षकांना आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामना पाहत असल्याचा अनुभव येणार आहे. दिवस रात्र हे सामने सुरू राहणार असून या स्पर्धेत ठाणे, रायगड, पालघर आणि ग्रामीण भागातून ऐंशीहून अधिक संघ सहभागी झालेत. तसंच या स्पर्धेत ठाणे विरुद्ध रायगड या विशेष मॅच आयोजन करण्यात आल्या आहेत. या स्पर्धेचा सर्व नागरिकांनी आनंद घ्यावा असं आवाहन उद्योजक मयूर पिसेकर यांनी केलंय.
खरं तर दोन हजार अठरापासून आम्ही इथे टुर्नामेंट अरेंज करतो आहे, ज्या टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून असतात. तर जेव्हा दोन हजार अठराला पहिल्या वर्षी मॅचेस घेतलेल्या तेव्हा हे ग्रास वगैरे काहीच नव्हतं. मग हळूहळू संकल्पना रूढ झाली का आपलं स्वतःचंच जागा आहे तर ग्रास आणि तसं ग्राउंड करायला काय हरकत आहे. तर तो एक विचार आला मनामध्ये. आणि ॲक्च्युली माझं प्रत्येक क्षेत्रात असेल कोण ना कोण माणूस चांगल्या मैत्री घनिष्ठ संबंध असतातच. तर एक चांगला मित्र मिळाला, त्यांनीच आम्हाला हे लॉन्स आर लॉन अरेंज करून दिलं. आणि मग corona मध्ये भरपूर वेळ पण होता, तर तेव्हा हे करण्याचा प्लॅन केला. आणि त्याच्यानंतर असं रिक्वायरमेंट आली, आता इथे लेदर क्रिकेटच्या वर्षभर मॅचेस चालू असतात आठ महिने, का इथे नाईट मॅचेस पण होऊ शकतात. तर त्या अनुषंगाने आता तुम्ही बघताय जे काय हायमास्ट आपण केलेले आहेत त्याच्यासाठी आम्ही दिवाळीपासून साधारण मेहनत घेत होतो भरपूर. तर आज आता त्या दिवशीच आमदारांच्या हस्ते इथे हायमास्टचं नाईट मॅचचं ओपनिंग झालं आणि त्याच्यानंतर तीन चार टीम इथे खेळूनही गेलेल्या आहेत. तर आता ही जी मॅचेस आम्ही ज्या टेनिस क्रिकेटच्या मॅच घेतो आहे त्या स्वर्गीय जगन्नाथ स्मृती चषक मयूर ग्रुप या नावाने, तर ही खरी तर वडिलांचा माझा वाढदिवस असतो दोन फेब्रुवारीला, तर दोन फेब्रुवारीला ही मॅच स्टार्ट होते आणि ते त्याच्यातून त्यांना श्रद्धांजली देण्याचा प्रयत्न करतो. जे इथे आता शहापूर असेल, मुरबाड असेल, त्याच्यानंतर कर्जत असेल, त्यानंतर भिवंडी असेल, आपलं कल्याण डोंबिवली असेल, अजून पालघर असेल, उरण असेल, तिथली सगळी मुलं येणार आहेत. आणि बऱ्यापैकी म्हणजे रोज आम्ही पाचशे लोकांचं जेवण करण्याचा पण प्रयत्न करतो आणि त्यातून एक सेवा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो, ही जी मयूर ग्रुपची जी मॅचेस आहेत त्यामध्ये आम्ही स्पॉन्सरशिप न घेता मॅच करण्याचा प्रयत्न करतो.
किती संघ या चषकामध्ये सहभागी झालेले आहेत?
ह्या स- चषकामध्ये टोटल ग्रामीण एक गाव अकरा असे ऐंशी संघ आहेत आणि ओपन आणि तालुका ओपन ऑल इंडिया ओपनचे चार संघ आहेत आणि तालुका फॉर एक्झाम्पल अंबरनाथ तालुका असेल, भिवंडी तालुका असेल, उरण तालुका असेल, पनवेल तालुका असेल, असे चार संघ आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ठाणे जिल्हा आणि रायगड जिल्हा असे एक एक्झिबिशन मॅच असेल आणि एक आपलेच पोलीस कर्मचारी बदलापूर वेस्टचे जे आपल्यासाठी सेवेला तत्पर असतात चोवीस तास, त्यांची आणि forest department forest department Badlapur विभाग त्यांची एक एक्झिबिशन मॅच, असे ते चार संघ, ओपनचे आठ संघ आणि ते ऐंशी असे जवळपास ब्याण्णव संघ खेळणार आहेत. तरी तुम्हाला सांगायला आनंद होईल का अजून वीस ते पंचवीस संघ वेटिंगला आहेत.
परफेक्ट.